आत्ताच काकांचं जेवण झालेलं आहे. मी म्हटलं आज मला काही भूक नाही, तुम्ही घ्या जेवण. आज त्यांनी लवकर जेवलेलं आहे. कधी मला पटकन भूक लागते, मी जेवून घेते. म्हणजे असं एकत्रच बसलं पाहिजे असं आमच्या घरात अशी काही आमची केमिस्ट्री नाही आहे. बसतो आम्ही एकमेकांच्या समोर, एक जण जेवत असतं त्यावेळेला दुसरं बसतं गप्पा मारत, <clears throat> पण ज्याला जेव्हा भूक लागेल तेव्हाच जेवत असतं. मी तुम्हाला जेव्हा या चॅनलवरून काकांच्या विषयी बोलत असते, इतर सगळं बोलत असते, त्यावेळेला बऱ्याच वेळेला मला काय दाखवायचं असतं की साठीनंतर साधारणतः नवरा बायको नवरा बायको कशा पद्धतीने जगत असतात, जगत असतील आणि किंवा आम्ही कसे जगतो हे मी तुम्हाला दाखवत असते म्हणा. मला खूप छान कमेंट येतात त्याच्यावर की मॅडम हे आमच्याही घरात हे असंच होतं, पण आम्हाला असं वाटलं होतं की हे काही चुकतंय का, किंवा बरेच सारे विषय मी असे काही मांडत असते तुमच्यासमोर माझ्या अनुभवानी, आसपासचं सगळं बघून, आयुष्यात पेशंट खूप सारे बघितलेले असतात, त्यांचे अनुभव गा डोक्यात असतात, या सगळ्या गोष्टींवरून मी बोलत असते तुमच्याशी. आणि मला तुम्हाला हेच सांगायचं असतं की लाईफ हे असंच आहे, गुडी गुडी लाईफ नाही आहे. म्हणून तुम्हाला आज आणखीन एक गोष्ट मला आज सांगायची आहे. बरं, त्याच्या आधी एक आठवलं म्हणून सांगते. या आधीचे माझे दोन तीन टॉप्स आहेत ते माझे इतके वापरून झाले, इतके वापरून झाले ह्या गेले दोन महिन्यामध्ये की मला ते व्हिडिओ लावताना कळतच नाही आहे. काही वेळेला मला असं वाटतं डबल तर नाही ना पडत आहे एखादं एखादा शूट किंवा एखादा व्हिडिओ, स्मॉल स्मॉल व्हिडिओ आपण जोड जोडतो आणि मग एडिट करतो ना, तर त्यामुळे आता आधीचे सगळे जे कपडे आहेत ते मी बांधून ठेवले आणि आता हे सगळे नवीन बाहेर का नवीन इन the sense वेगळा लॉट बाहेर काढलेला आहे, तो लॉट सगळा आतमध्ये ठेवला. म्हणजे कसं होईल की मला आता कमीत कमी कळेल की नाही त्या ड्रेसमधले जे व्हिडिओ आहेत ते ते संपले, आता हे नवीन ड्रेसमधले व्हिडिओ. किती गंमत असते बघा, व्हिडिओ करायचे, एडिटिंग करायचे, अपलोड करायचे, किती गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, हो की नाही. तर सहज गंमत वाटली म्हणून बोलले मी. म्हणजे मी व्हिडिओ करते म्हणून हे आहे, पण बऱ्याच वेळेला कसं होतं माहिती का, काही काही जणींना असे कपडे की नाही अज्जाब जुने होईपर्यंत वापरतात, अज्जाब जुने ड्रेसेससुद्धा अज्जाब जुने होईपर्यंत वापरायचे, अगदी फार विटके विटके होईपर्यंत वापरायचे. म्हणजे सहा महिन्यापूर्वी आपण एखाद्या व्यक्तीच्या घरी गेलेलो असू त्यावेळेला जे कपडे घातलेले असतात तेच कपडे असतात अंगावर किंवा वाळत तेच पडलेले असतात. तसं नका करू बरं का.
वापरा, तुम्हाला वापरायचे असतील ते तर वापरा, पण एक महिना झाला की महिन्याभरानंतर ते जे कपडे आहेत ते घडी करून इस्त्री करून वेगळ्या ठिकाणी ठेवायचे, वेगळ्या बॅगेत ठेवायचे. मी आता तसंच केलेलं आहे. माझे सगळे जे कपडे आहेत ना आत्ताचे, जे माझे वरचेवर वापरले गेलेत ते मी इस्त्रीला देऊन टाकलेत, कारण ते छान इस्त्री होते. घरातली इस्त्री एवढी छान होत नाही. आणि मग मी ते आता व्यवस्थित रचून ठेवणार. ते आता सहा महिने अजिबात बाजू बाहेरच काढणार नाही. तसंच मी तुम्हाला सांगेन की कपड्यांचं असं करा बरं. मी खूप जणींना बघितलं आहे कपडे फाटेपर्यंत घालायचे, ते काही लवकर फाटत नाहीत. वर्षानुवर्षे तुम्ही एकाच कपड्यांमध्ये दिसता, मग ते कपडे विटके होतात. तुम्हाला माहिती आहे का की कपडे धुतले आणि धुतल्यावर आपण घरात इस्त्री करत नाही हो नेहमी. आता हा मी आज इस्त्री न करताच घातला तर हा कलर वेगळा दिसायला लागलाय, पण इस्त्री केला ना की ह्याचा कलर आणि मस्त दिसतो. इस्त्री करायची, घरात इस्त्री करायच्यापेक्षा बाहेर इस्त्री केली तर आणि कलर खुलतो. तर तसं करा बरं का. म्हणजे तुम्हाला तेच तेच कपडे वापरावेसे वाटले, अगदी फाटेपर्यंत वापरायचे, तुमचा तो स्वभाव आहे समजा, तुमच्या हातनं नाही सुटत, काय दिलं जात नाही, तर मग काय करायचं, महिनाभर कपडे वापरायचे, एक दोन ड्रेस, तीन ड्रेस, एक दोन तीन, म्हणजे दहा वेळा ते कपडे वापरले जातात एक कपडा. मग त्याच्यानंतर तो छ म्हणजे रोज तुम्ही धुताच, पण तरी धुवायचा, इस्त्री करायची त्याची, म्हणजे कपडे इस्त्रीला द्यायचे आणि मग ते आतमध्ये ठेवून द्यायचं. सहा महिने बघायचंच नाही त्याच्याकडे. आणि मग त्याच्यानंतर नवीन लॉट काढायचा, नवीन तीन ड्रेस काढायचे. करून बघा, खूप कपडे छान पण. आणि जेव्हा तुम्ही नंतर परत हे कपडे वापरायला लागता ना सहा महिन्यांनी वगैरे, तेव्हा ते परत नवीन वाटायला लागतात. बघा, असं करून बघा आणि आपलं आपल्याला छान वाटायला लागतं. नाहीतर तेच कपडे जुने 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 वापरायचे, छान वाटत नाही. खूप जणांना सवय असते अगदी विटके होईपर्यंत वापरायचे. वापरा, जरूर वापरा, काही हरकत नाही, पण असं करा. आता दोन तीन काढायचे, त्याच्यानंतर महिन्याभराने पुन्हा दुसरा लॉट काढायचा, पहिला आत ठेवायचा. एकच एक सहा आठ महिने नऊ महिने वापरायची नाही. माझं तुम्हाला सांगते आणि तुम्हाला सांगायचं होतं, आता हे व्हिडिओ आहेत म्हणून मला हे सगळं असे बदल करावे लागतात. मी पहिल्यापासूनच असे बदल करते. तर मला आज दुसरं काहीतरी बोलायचं होतं, पण सहज बोलता बोलता माझ्या, तुम्हाला माहिती आहे आपल्या बायकी गप्पा असतात, गप्पा गोष्टी, गप्पा मारत राहायचं, गप्पातून गप्पा, गप्पातून गप्पा निघत राहतात. तर आज एका गोष्टीवरती मी मी असं बघत होते, म्हणजे व्हिडिओज बघत होते यूट्यूबवरती, आणि सगळे डिवोर्स डिवोर्स डिवोर्सचेच व्हिडिओ. तरुण तरुण पोरं पोरी, तरुण पोरं पोरी लग्न होऊन वर्ष दोन वर्ष वर्ष दोन वर्ष झालेली आहेत आणि सगळ्यांचे व्हिडिओ डिवोर्स, आम्ही डिवोर्स घेणार, आम्ही डिवोर्स घेणार, आम्ही डिवोर्स घेणार, आम्ही डिवोर्स घेणार. काय बाई, किती व्हिडिओ बघावेत मी डिवोर्सचे.
इतके आम्ही डिवोर्स घेणार. बापरे, मला काही समजे ना, हे डिवोर्सचं पीकच आलं आहे, संसर्गजन्य रोगासारखं झालेलं आहे. मग कोणी म्हणतं आम्ही प्रँक केला, कोणी म्हणतं पूर्वी कसं एप्रिल फुल करायची की नाही कधीतरी एक एप्रिलला तेवढंच. आता हे प्रँकच्या नावाखाली की नाही सगळेजण एकमेकाला सारखंच एप्रिल फुल करत असतात. त्यामुळे काय होतंय माहिती आहे का तुम्हाला, एक सांगते, <clears throat> हा यांचा प्रँक असतो, संपून सुद्धा जात असेल, तो काय प्रश्न नाही आहे, प्रँक संपून जातो किंवा मग ती चेष्टा असते. पण एक लक्षात ठेवा, म्हणजे मी तुम्हाला नक्की सांगेन, <laughs> म्हणजे आपण म्हणतो ना की वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते हो. तुम्ही उठसूट उठसूट हे जर का बोललात घरामध्ये तर कसं व्हायचं? आणि एवढंच नव्हे, यूट्यूब व्हिडिओ करण्यासाठी म्हणून एक फॅमि एक फॅमिली म्हणजे अशा अनेक फॅमिली आहेत, तर त्या एका फॅमिलीचं बघितलं, त्यांचं रोस्टिंगसुद्धा मी बघितलं आणि मग माझ्या लक्षात आलं की त्यांनी प्लॅनिंग करून आधी लग्न झालं, मग त्याच्यानंतर लग्नानंतर सगळे मिठ्या मारण्याचे व्हिडिओज. हल्ली तुम्हाला माहिती आहे का, हे हनीमूनला जेव्हा जातात की नाही ते सुद्धा हातात कॅमेरा घेऊनच असतो. फक्त मला वाटतं जेव्हा लाईट बंद होतो तेव्हाच यांचा कॅमेरा बंद होतो, नंतर त्यांचा कॅमेरा बंद होत नाही. तिसरी व्यक्ती त्यांच्यासोबत असतेच कॅमेरामध्ये. मला काही कळत नाही हनीमूनला कसलं हे प्रकरण. बाप रे, अंगावर काटा आला मला. मी आणि हे एकच बघितलं नाही, कितीतरी लोकांचं बघितलंय. हनीमूनला जा, लग्न होतं, लग्नाचे तर व्हिडिओ असतातच, हनीमूनला निघतात तर त्यांना ते व्हिडिओज करायचे असतात. हनीमून एन्जॉयच करायचं, आता ती कन्सेप्टच गेलेली आहे. कारण ती मुलगी मुलगा तो करतच असतो, व्हिडिओज करत असतो, मग मुलाचा बघून ती मुलगी पण व्हिडिओ करायला सुरुवात होते, तिचंही चॅनल काढून टाकतात. दोघं जण आपल्या हातात कॅमेरा घेऊन हनीमून एन्जॉयच करताना दिसत नाही. हनीमून एन्जॉय करा ना, नाही ते शूटिंग करण्यातच सगळं वेळ, काय विचारू नका. त्यात आता एक जण कुठं ते हिमालयात, म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये म्हणा किंवा इकडं कुठंतरी गेलेत हनीमूनला, स्वतःची गाडी घेऊन गेले टू व्हीलरवर हनीमूनला. आणि तुम्हाला सांगते त्यांचा तो हनीमून बघून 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 नको नको झालं. असं वाटलं की बास करा आता ते. ते जायचं, कॅम्पिंग करायचं, कॅम्पिंग करायचं म्हणजे ते पहिला कॅ ते टेंट लावायचे, स्वयंपाक करून खायचं. तुम्ही गेलाय कशासाठी तिथं? स्वतःला एकमेकांना वेळ देण्यासाठी, स्पेस देण्या स्पेस नाही, वेळ देण्यासाठी, एकमेकांच्या सहवासासाठी जाताय तुम्ही.
काय मला कळतच नाही. ह्यांचा सगळा वेळ स्वयंपाक करणे, शूटिंग करणे, स्वयंपाक करणे, शूटिंग करणे, ह्याच्यातच सगळा वेळ. कारण त्यांना ते कंटेंट दाखवायचा असतो, क्रिएट करायचा असतो, एक्सप्लोअर करायचं असतं ना हे सगळं. मग हा हनीमूनच्या त्यांचा पार बट्ट्याबोळ होऊन जात असतो. मी कितीतरी हनीमून, कितीतरी कपल्सचे जोडप्याचे बघायला लागली आहे, बट्ट्याबोळ. त्या गाड्या पाण्यात जातात, मग ते बंद पडतात, मग ती मागची उतरते, मग अशी कुडकुडत उभी राहते, मग इतर सगळेजण येतात, ते ढकलाढकली करतात. काय ते कराय, कसला हनीमून, कसला हे थ्रिल. थ्रिलसाठी तर आयुष्य पडलेलं आहे. दोन दिवस तुम्हाला हनीमूनला जाता येत नाही, दोन दिवस स्वतःसाठी. आणि नाहीतर मग हनीमून म्हणू नका ना त्याला. ते सतत शूटिंग, थ्रिल, बघवे ना मला लोक. आता हे लग्न झाल्यानंतरचे ह्यांचे हनीमून हे तरुण पिढीचे मला बघवेच ना झालेत. खरं तर हे बघण्यासारखं नाहीच आहे, पण ह्यांचं ॲडव्हेंचर, हनीमून अँड ॲडव्हेंचर, बाप रे, काय त्यांच्यामध्ये अजिबात काय रोमांसच नाही. कारण काय माहिती आहे का की दि सारखं ते शूटिंग करायचं, मग कुठेतरी टेंटमध्ये ब टेंट लावायचा अवघड ठिकाणी कुठंतरी, आणि मग त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नेट आहे तिथं बघून टेंट लावायचा अडचणीत जाऊन, मग त्या ठिकाणी दोघांनी मिळून स्वयंपाक करायचा. स्वयंपाक केल्यानंतर ते एडिटिंग करत बसायचं, एडिटिंग करत बसायचं. मी तर एका ठिकाणी तुम्हाला सांगते, ती शेवटी म्हणते, अहो आपण हनीमूनला आलो आहे आणि मी स्वयंपाक करत असते आणि तुम्ही सारखं ड्रायव्हिंग करत असता, नाहीतर एडिटिंग करत असता. आणि ह्या सगळ्याला एक फोटोग्राफर सोबत आहे हो त्यांच्या, गाडी घेऊन गेलेत, एक जण गेलेत, ते गाडी घेऊन गेलेत, फोटोग्राफर सोबत आहे. कुठला रोमांस आणि कुठला काय, कुठलं प्रेम आणि कुठलं आपुलकी आणि कुठलं स्नेह, कसलं काय. ती शेवटी म्हणली तिथे की मी काय काम करायला आले का इथं, आपण हॉटेलमध्ये खाऊया, बाहेर खाऊया. तर तो म्हणतो की नाही, आम्ही आत्ता काकड्या घेऊन आलेलो आहे, फळं घेऊन आलेलो आहे, डाळ घेऊन आलेलो आहे, तांदूळ घेऊन आलेलो आहे, आम्ही एडिटिंग करतो तोवर तू बाकीचं कर, मग मी येऊन चपात्या करतो.
ती एवढी वैतागली, ती एवढी वैतागली. नंतर त्या दोघांनी मिळून धुणं धुतलं, ढीगभर धुणं धुतलं, त्याचे फोटो, त्याचं व्हिडिओ. ती अशी वैतागली आणि ती म्हणाली की हा कसला हनीमून. मग त्यानं तिथंच तिला चॅनल काढून दिला आणि म्हणला तू पण हे सगळं सुरू कर, म्हणजे तुला कळेल की किती एन्जॉयमेंट आहे ह्याच्यात. आणि त्यांचं लाईफ म्हणजे तेच ना, दुसरं काही करतच नाहीत ते. व्हिडिओज करायचे, यूट्यूबला टाकायचे, तेच त्यांचं करिअर, तेच त्यांचं प्रोफेशन, सगळं तेच. हे सगळं बघितलं मला आणि मला असं वाटलं की आयुष्य जगायचं विसरतोय आपण. आणि ते मी मगाशी डिवोर्सचं एक बोलत होते. हे झालं लग्नाच्या हनीमूनचं काय फार विचका. तसं आता उठसूट उठायचं, जरासं भांडण झालं की ब्रेकअपचं एक प्रकरण सारखं असतं. लग्नाच्या आधीच ते सारखं ब्रेकअपचं प्रकरण असतं, खोटं ब्रेकअप, आणि त्याचे एक सारखे व्हिडिओ असतात. आणि लग्नानंतर सारखे डिवोर्स, सारखे डिवोर्सचे व्हिडिओ पडायला लागले. मग त्या डिवोर्ससाठी सगळं चाललं आहे त्याच्यामध्ये, पोलीस केस चालली आहे, मारामारी चालली आहे, आणि ह्या सगळ्याचं शूटिंग शूटिंग करतायत. आश्चर्य वाटलं मला, आश्चर्य वाटलं की किती ते किती काय कायचं शूटिंग चाललंय आणि काय काय करणं चाललंय हे सगळं. एक तर मी बघितलं की ते तिथं घेऊन गेले, त्याला अटक झाली, त्याचंसुद्धा तिसऱ्या माणसाने शूटिंग केलेलं. काय अवघड आहे बाबा, म्हणजे सगळंच जीवन हे असं सगळं काही राहिलंच नाही आहे, काही प्रायव्हेट ठेवतच नाहीत लोक. भांडतात ते सुद्धा शूटिंग करून ठेवतात. त्यामुळे कसं झालं माहिती आहे का की डिवोर्स, घटस्फोट या गोष्टींना लोक घाबरायची, या शब्दांना लोक घाबरायची. पण हे शब्द इतके सारखे कानावर पडायला लागलेले आहेत की याचं काहीच वाटेना झालंय, काहीच वाटे. हां, जावा तुम्ही झोपायला, जा जा. तर गुड नाईट. तर त्याचं काहीच वाटेना झालंय. आणि सगळ्याची, आणि काय झाल्यानंतर काय काय झालं, एक डिवोर्स होणार असेल तर मग ती मारामारी आहे, गुंड घालणं आहे, केस टाकायच्या मुलाच्या घरच्यांवरती वाटेल तशा, ते त्याचंही शूटिंग, सगळ्याचं शूटिंग करतात हल्ली लोक.
अतिशय म्हणजे काय प्रायव्हेटच राहिलेलं नाही आहे. पण त्यामुळे कसं झालंय, सगळ्यांची मानसिक तयारीच व्हायला लागली आहे. लग्न झाल्यानंतर म्हणजे प्रेमात पडल्यावर ब्रेकअपची मानसिक तयारी, लग्न झाल्यावर डिवोर्सची मानसिक तयारी, सगळं सगळं सोपं सोपं होऊन गेलेलं आहे. सगळ्याची सगळ्यांची मानसिक तयारी असते. त्यामुळे पूर्वी ज्या गोष्टींना लोक घाबरत होती त्या गोष्टींना लोक घाबरत नाहीत, कारण की ते शब्द कानावर पडून पडून बोथट झाले, पण त्याचे परिणाम कधीही बोथट होणार नाही आहेत. एक लक्षात घ्या, तरुणांनी हे सगळं बोथट केलेले आहेत, शब्द बोथट केलेले आहेत, भावना बोथट केलेल्या आहेत, पण त्यांची जी मुलं असतील, हे जे आत्ता मी दाख बघायला लागले ना, त्यांना मुलं नाही आहेत कोणाला, पण ज्यांना मुलं असतील आणि त्यांनी खरंच हे सगळं बघून बघून झालं भांडण, चला डिवोर्स घेऊया, सहनशक्तीच नाही ना आमच्याकडे आता आजकाल, माझ्या मनाविरुद्ध झालं ना, चला चला डिवोर्स घ्यायचा. पण ती मुलं जर का असतील तुम्हाला तर त्यांचं काय करणार, त्यांच्या मनावर काय परिणाम होणार, ती काय आजोळमध्ये वाढणार? कारण मुली हल्ल्या प्रत्येक करिअर करतायत, मग मुलींना मुलं वाढवायला वेळ आहे कुठं? मग त्या मुलांचा फार विचका, मुलांच्या मानसिक स्थितीचा विचका. अहो कसंही असलं तरी आपण बघतो कामवाल्या मावशा असतात, त्यांचे नवरे दारू पीत असतात, मारत असतात, काम करत नसतात. कष्टकरी कामवाल्या मावशा असतात, त्यांच्या मोस्टली ऐंशी टक्के घरामध्ये हे असंच असतं आणि म्हणून त्या दुसऱ्यांच्या घरात काम करायला गेलेल्या असतात. आणि अशा ह्या नवऱ्याला सोबत घेऊन त्या राहत असतात आणि यांची मुलं पुढे चांगली शिकलेली दिसतात, चांगली शिकलेली दिसतात. कारण शेवटी एक गोष्ट आहे, दूध बंद करा, बारीक ठेवलं होतं ते वर आलं. तर <clears throat> यांची मुलं खरंच चांगली शिकतात आणि शेवटी हे हा एक संस्कार आहे की कितीही काही झालं तरी लग्न झाल्यावरती ते निभावा. बऱ्याच वेळेला आपण बघतो की ठीक आहे, नाही स्वभाव जुळत नाही, काही वेळेला अतिरेक होतो, परिस्थितीचा अतिरेक होतो, त्यावेळच्या वातावरणाचा तसा परि परिणाम होतो, काही वेळेला वयामुळे हार्मोन्सचा प्रॉब्लेम असतो, कधी पुरुषाला कधी स्त्रीला, कधी नोकरीधंद्यांचा प्रॉब्लेम असतो, आसपासचा वातावरणाचा प्रॉब्लेम असतो, नाही जु जुळत काही वेळेला. मग अशा वेळेला थोडं वेगळं राहावं ना.
स्वभाव जुळत नाहीत म्हणून डिवोर्स घ्यायचा हे हल्ली नवीन फॅड निघाले. स्वभाव जुळत नाहीत म्हणून डिवोर्स घ्यायचा. स्वभाव कुणाचे जुळतात हो? कुणाचे जुळतात? आमचा तरी एवढूसा स्वभाव जुळला नाही आहे, <laughs> पण आम्ही मस्त संसार केला, एन्जॉयड लॉट. आम्ही भांडणं एन्जॉय केली, चॅलेंजेस स्वीकारले आयुष्यात, चॅलेंजेस स्वीकारले, त्यांनी चॅलेंजेस स्वीकारले. अहो एकमेकांना एकमेकांचा विक्षिप्तपणा, मी सुद्धा विक्षिप्त असेनच की हो, एकमेकांचा विक्षिप्तपणा त्याच्यावरती ओव्हरकम करायचं आणि त्या विक्षिप्त व्यक्तीला समोर बरोबर घेऊन जायचं, हे चॅलेंज आहे. माणूस नेहमी विक्षिप्त वागत नाही बरं, त्या त्या परिस्थितीनुसार काही वेळेला काही वेळेला क्षणिक असतो आणि तो विक्षिप्तपणा इतका पराकोटीला जातो, होतो असं काही वेळेला. मग त्यावेळेला थोडंसं थांबणं, त्या व्यक्तीला वेळ देणं, हे आजकालच्या पिढीत नाही. लगेचच फनाफनी घेऊन टाकूया डिवोर्स. घरचे पण सगळे तयार असतात, कारण सुखवस्तू ना घरचे सगळे तयार, घ्या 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 घ्या, ठीक आहे. आई वडिलांना वाटतंय मुलगीचा डिवोर्स होऊन जाऊ दे तिकडं, आमची मुलगी सहन करणार नाही. इकडच्या आई वडिलांना वाटतंय हे आमचा मुलगा असली आम्हाला सून नको, <laughs> आमच्या मुलाला आम्ही दुसरी करून आणू <laughs> डिवोर्स झाल्यावर. हे सगळेजण ताटून बसलेत, आई वडील इकडचे तिकडचे, ते दोन नवरा बायको ताटून बसलेत, कारण की त्यांचे इगो आहेत काहीतरी, त्यांचे इगो आहेत म्हणजे कसं त्यांचा काहीतरी शारीरिक इम्बॅलन्स झालेला आहे तरुणपणी, बाकी काही त्यांचा त्यांचा इगो नसतो, इगो असतो मोठ्यांचा, त्यांचा थोडा शारीरिक प्रॉब्लेम असतो काहीतरी, तो क्षणात मिटतो. पण पण तुम्हाला मी सांगते की बऱ्याच वेळेला मोठी माणसं जी असतात ती इतकं इंटरफिअर करतात आणि ह्या सगळ्यात नुकसान होतं. समजा ह्या त्या डिवोर्स झाला तर ह्या नवऱ्याला दुसरी बायको मिळेल, त्या बायकोला दुसरा नवरा मिळेल, मुलांचं काय, त्यांना एक सावत्र आई मिळेल आणि एक सावत्र बाप मिळेल मुलांना. म्हणजे हे आजी आजोबा लोक आई वडिलांना आई वडिलांच्या चुकीच्या विचारांना खत पाणी घालून कुणाचं नुकसान करतायत माहिती आहे? त्या आपल्या कोवळ्या नातवंडांचं नुकसान करतायत. त्यांना मुलाच्या आईला मुलगा प्रिय असतो, मुलीच्या आईवडिलांना मुलगी प्रिय असते, आणि ही दोघा ह्या दोघांची मुलं आहेत ती, त्यांना स्वतःवरच एकमेकांवरती प्रेम राहिलेलं नसतं, मुलांवरही प्रेम नसतं.
ज्या नवरा बायकोंचं स्वतःवर खूप जास्त प्रेम आहे, नवऱ्यावरती खूप जास्त प्रेम आहे, ते मुलावरही खूप जास्त प्रेम करतात, कितीही चुकू दे कोणी. ज्या नवरा बायकोंचं मुलांवरती खरं प्रेम आहे ते एकमेकांच्या चुकांना एकमेकांच्या चुकांना दुरुस्त करतात. वेगळं राहा, वर्ष दोन वर्ष वेगळं राहा. माझ्या आमच्या माझ्या माहितीत एक माझा पेशंट होता, सहा वर्ष दोघंजणं वेगळे राहिले, सहा वर्ष, त्याच्यानंतर त्यांना मुलं झाली. या सहा वर्षामध्ये इकडचंही इकडच्या आईवडिलांपैकी एक जण गेलं, तिकडच्या आईवडिलांपैकी एक जण गेलं, त्यावेळेला ही दोन एकत्र आली. म्हणजे बघा किती. आणि अशा ब अशा बऱ्याच केसेस आहेत बरं का, दहा दहा बारा बारा वर्ष वेगळं राहतात आणि मग त्याच्यानंतर मग पुन्हा त्यांना असं वाटतं की काय आपण वेगळं राहून सुद्धा आपण काही फारसं केलं नाही, वेगळं काय आपलं आपण आयुष्य जगलो नाही. आणि मग त्यामुळे मग पुन्हा त्यांना असं वाटतं की नाही, आहे ते छान आहे की आपलं आहे ते मस्त आहे, कशाला सोडायचं. पण ह्या सगळ्यामध्ये दो तीन चार पाच वर्ष जी आहे ती त्या बालकांची, निष्पाप बालकांची, कोवळ्या बालकांची अतिशय वाईट जातात. भांडणाऱ्या आईबापांच्या समो सोबत राहून मुलांचं बालपण चांगलं जातं, काहीच प्रश्न नाही, कारण की ते त्यांचं कुटुंब असतं, विश्व असतं आणि त्या विश्वात ती मोठी होतात. पण जर का ह्या सगळ्यातनं त्यांना त्यांच्या कुटुंबापासून तुम्ही दूर करून एखादं सेक्युअर सुरक्षित वातावरण जर का तुम्ही दिलं, म्हणजे रादर आजोळ म्हणा, आजोळ, तर मग मात्र ती जी मुलं आहेत ना ती आतून इतकी दुखावली जातात, त्यांना आई-बाबा एकत्र मिळत नाहीत, त्यांना आजी आजोबा नको असतात, कारण आजी आजोबा हे आजी आजोबा आहेत, फक्त सुटीत आजोळ असावं, इतर वेळेला आईवडिलांचंच घर असावं, मग ते कितीही भांडत असो, पण त्या भांडणाऱ्या आईबाबांच्या बरोबर जी मुलांची ग्रोथ होते मानसिक शारीरिक, ती मुलं जगामध्ये कशालाही फाईट करायला घाबरत नाही, कारण त्यांनी घरात फायटिंग बघितलेली असते. पण जे आई-वडील घरात अतिशय प्रेमाने राहतात, जे आई-वडील घरात अतिशय प्रेमाने राहतात त्यांची मुलं मोठी झाल्यावरती आयुष्यात फाईट नाही करू शकत जगात, कारण त्यांनी घरातच फायटिंग बघितलेली नाही. आणि एक तुम्हाला सांगेन, ह्या नवरा बायकोंच्या भांडणामध्ये डिव्होर्स होऊ दे ह्यांचा असं वाटणारे जे आईवडील असतात, ज्यांना वाटतं आपल्या मुलीचा डिव्होर्स होऊ दे, ज्यांना वाटतं आपल्या मुलाचा डिव्होर्स होऊ दे, ते मात्र आईवडील स्वतः दोघं दोघं असतात, दोघं दोघं असतात. दोघं जण जेवायला बसतात, दोघं जण खायला बसतात, दोघं जण भांडतात, दोघं जण चिडतात, दोघं जण बाहेर जातात. आणि अशा वेळेला तो मुलगाही एकटा पडतो आणि तिकडे ती मुलगीसुद्धा एकटी पडते. ती मात्र नवऱ्याशिवाय जगायला लागते. शेवटी वडील वडील आहेत, आई आई आहे, आणि आई वडिलांचं दोघांचं लाईफ आहे. एकत्र बसून गप्पा मारतायत, विचार विनिमय करतायत, भांडतायत, चिडतायत एकमेकांवरती, पण ते दोघं जण आहेत आणि एकत्र आहेत. बघा किती मोठे प्रॉब्लेम्स आजकाल सगळीकडे आहेत. काही गोष्टी ह्या यूट्यूबवर वरून बघायला मिळतात, पण यूट्यूबवरच्या सगळ्या गोष्टी काही खऱ्या नसतात. प्रॅक्टिसमध्ये मी माझ्या अशा खूप गोष्टी बघितलेत, खूप गोष्टी बघितलेत की ज्यांनी ज्या आईवडिलांनी आपल्या मुलाला सपोर्ट केलं, ज्या आईवडिलांनी आपल्या मुलीला सपोर्ट केलं, ती जी मुलगी आहे किंवा तो जो मुलगा आहे त्यांना तुम्ही त्या नवरा बायकोंना तुम्ही वेगळं करण्यामध्ये काय मा हे मानलं, मोठेपणा मानलात किंवा तुम्हाला असं वाटलं मग मोठ त्या नवरा बायकोंना आम्ही वेगळं केलं, पण नवरा बायकोंना वेगळं कधीच करू नका, कधीच करू नका. ठीक आहे, मुलं नसतील तर वेगळं करून तुम्ही दुसरीकडे लग्न करून देऊ शकता, पण मुलं असतील तर लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही वेगळं करता तेव्हा तुम्ही त्या मुलांचे आईबाप वेगळे करता, नवरा बायकोला वेगळं करत नाही कुठल्या, किंवा तुम्ही तुमच्या सुनेला मुलाला वेगळं करत नाही, किंवा तुम्ही तुमच्या मुलीला जावयाला वेगळं करत नाही, तर तुम्ही त्या मुलांच्या आईवडिलांना एकत्र करता. विक्षिप्त स्वभाव असतात, त्यावेळेला वेळ द्यायचा असतो. पण आजकाल कसं आहे ना, कुठल्याच आईवडिलांना हे नाही आहे, काय पेशन्स राहिलेलं नाही, कारण की त्यांच्याकडे बँक बॅलन्स आहे, मोठे मोठे सल्लागार आहेत, कायदेशीर सल्ला देणारी लोकं आहेत, आणि त्यांना असं वाटतं की पैसा आहे, चांगल्या शाळा आहेत, आम्ही इकडे घालू तिकडे घालू. पण मुलांना त्या तुम्ही फाईट करायला कधी शिकवू शकणार नाही, कारण आई बाबा भांडताना बघून मुलं जी डेव्हलप होतात ते त्यांच्या डोक्यात हाच संस्कार बसणार की भांडलं की वेगळं व्हायचं, म्हणजे भांडून त्यातनं ओव्हरकम व्हायचं, हा संस्कार त्यांच्या आयुष्यात कधीच राहणार नाही. त्यामुळे ते त्यांच्या आयुष्यात कधीच फाईट करू शकणार नाहीत, कशाचीच परिस्थितीशी कधी फाईट करू शकणार नाहीत, संकटांशी कधी फाईट करू शकणार नाहीत. घाबरतील ती, असुरक्षित समजतील स्वतःला आणि दरवेळेला कोणीतरी एक जण आधाराला हवं असं त्यांना वाटत जाईल. कारण की त्यांना स्वतःला, त्या मुलांना, निष्पाप बालकांना फायटिंग बघून माहीत नाही आणि फाईट केल्यानंतर यश मिळतं पुन्हा आणि पुन्हा सगळं चांगलं होतं हे बघूनही त्यांना माहीत नाही. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये एक जगाविषयी एक निगेटिव्हिटी तुम्ही घालताय हे थोडक्यात आजी आजोबांना कळायला पाहिजे असं मी म्हणेन. मी एक शॉर्ट फिल्म बघितली आणि त्यावरून मी हे आत्ता या सगळ्या गोष्टी मी बोलली. ती शॉर्ट फिल्म मी अगदी दोनच दिवसापूर्वी बघितली, त्याचं नावही मला आत्ता या क्षणाला आठवत नाही आहे, पण अतिशय चांगली होती ती शॉर्ट फिल्म. आणि शेवटी मुलं जराशी मोठी होतात आणि ती आजी आजोबांना म्हणतात की तुम्ही आमचे आईबाबा तोडलेत, आजी आजोबा तुम्ही आमचे आईबाबा तोडलेत असं म्हणतात आणि हॉस्टेलला निघून जातात.